आता मला जगायचं नाही. रात्रीचे आठ वाजले. मुलांना काहीतरी खाऊ घालावं, गोड धडकला. मुलांना खाऊ घातलं, भले खुशीमध्ये दोन लेकरे घेतले आणि माय झोपी गेली. रात्रीचा एक वाजला, मुलं सून झोपी गेले. मुलांच्या लक्षात नव्हतं आपले लढत होते. बिचारे लेकरे, काय कळणारे लेकरांना. व्यसन करू नका, कोणी दारू पिऊ नका, कोणी व्यसनात जाऊ नका. आमच्या गावामध्ये घडलेली घटना आहे. गावचा पाटील होता, तीन एकर जमीन होती, पन्नास क्विंटल कापूस झाला. त्या पाटलाकडे आम्हा पैशाले. पाटील हळूहळू व्यसन करायला लागला. व्यसना नादात पाटलाने एक एकर जमीन विकली, दोन एकर विकली, तिन्हीच्या तिन्ही एकर जमीन विकून पाटील मोकळा झाला. आता ह्याच्या त्याच्या घरी जायचं, बोलायचं, दादा मला दारू प्यायची, तो मला पिण्यासाठी पैसे द्या. दोरत दारू प्यायचा आणि घरून आपल्या बायकोला मारायचा. एका दिवशी मात्र अख्खं गाव वैतागलं त्या पाटलाला. तो पाटील गावाच्या चावंटीवर बसलेला आहे. काय करावं समजत नव्हतं. त्या पाटलाकडे दारू प्यायला पैसे नव्हते. तिकून एक माणूस येत होता. त्या माणसाला सांगितलं, दादा मला दारू पिण्यासाठी पाच दहा रुपये पाहिजेत दादा, तुम्ही मला देणार का? पाटील तुम्हाला दहा रुपये पाहिजेत ना पाटील, एक काम करावं लागेल पाटील, तुमची बायको हापसा पाणी भरायसाठी आलेली आहे ना, जा तिच्या कंबरड्यात लात घालून दाखवा. आणि तुम्ही जर तुमच्या बायकोच्या कंबरड्यात लात घातले ना, तुम्हाला दहा रुपये नाही, तुम्हाला शंभर रुपये देणार. पाटील धावत धावत गेला. कसला विचार करता बायकोच्या कंबरड्यात लात घातली, बायको खाली पडली.
खाली पडल्याच्या नंतर बायको बोलायला लागली, असं काय चुकलं होतं माझं? तू बोलतेस म्हणून पाटलाने आपल्या बायकोवरती हात उचलला आणि पाटील बायकोला मारायला लागला. मारता मारता त्या पाटलाचा हात त्या जीर्ण झालेल्या साडीकडे गेला. भर चौकात पाटलाने आपल्या बायकोची साडी फाडली. ज्यावेळेस साडी फाडली ना त्यावेळेस ते बोलायला लागले, देवा असं काय चुकलं होतं माझं, माझ्या नशिबी दाडू पिदाडच घातलं देवा, सांग ना असं काय चुकलं होतं, आता मला जगायचं नाही. ती घरी गेली. घरी गेल्याच्या नंतर तिकडून पाचवीचा मुलगा आला. आईला विचारू लागला, आई आई काय झालं गाई? आई बाबांना मारलं का गाई? आई थांब, मला थोडं पटवू दे आई, मी बाबाकडे बघतो गाई. आई लढू नको ना गाई. चार वर्षाची चौथीला असणारी मुलगी शाळेतून घरी आली आणि आईला बोलायला लागली, आई आई काय झालं गाई? आई सांग ना आई. बाळांनो, तुमच्या बापानं भर चौकात मला मारलं, बाळांनो भर चौकात मला मारलं, आता मला जगायचं नाही. रात्रीचे आठ वाजले, मुलांना काहीतरी खाऊ घालावं, गोडधोड केलं, मुलांना खाऊ घातलं, भले खुशीमध्ये दोन लेकरे घेतले आणि माय झोपी गेली. रात्रीचा एक वाजता मुलं सून झोपी गेले. मुलांच्या लक्षात नव्हतं आपले लढत होते. बिचारे लेकरे काय करणारे लेकरांना त्या. आई रडायला लागली. एक वाजता होता, एक वाजता घरामध्ये इंड्रेचा डब्बा होता. हातामध्ये इंड्रेचा डब्बा घेतला आणि दडत दडत ते तोंडात ओतून घेतली. ती रात्रभर ते तडपडून ते तडपडून ते मरणाला प्राप्त झाले. आई मेली, आई मेली. रात्र झाली, सकाळ झाली, मुलगी उठली आणि आईच्या प्रेताच्या जवळ गेली. आईला विचारू लागली, आई आई काय झालं गाई? आई उठ ना गाई. तिकडून पाचवीचा मुलगा आला, आईला विचारू लागला, आई आई उठ ना गाई, आई काय झालं गाई, मला बाळ म्हणून हाक मार ना गाई. आई दुरस घरातले सगळे झोपलेले असायचे आई, तू उठलेले असायचे. आज घरातले सगळे उठलेले आहेत तर झोपले का गाय? आई सांग ना, आई सांग ना, मला बाया म्हणून हाक मार ना गाय. बाय आई म्हणून किंकाळी मारले. त्या किंकाळी मारण्याचा आवाज त्या शेजारच्या मावशीकडे गेला. ती शेजारची मावशी धावत धावत आली, दोन्ही मुलांना कुशीत घेऊन सांगायला लागली, बाळांनो आजपासून तुमच्या इथं तुम्हाला कधीच बोलणार नाही बाळांनो, आजपासून तुमच्या इथं तुम्हाला कधीच बोलणार नाही. मेले मुलाने आगनाव दिला. आग दिल्याच्या नंतर मुलगा घरी आला. एक महिना झाला, दोन महिने झाले, बघता बघता पोळा जवळ आला आणि त्या पोळ्याच्या सणाच्या दिवशी तो पाचवीचा मुलगा गावच्या पाटीलकडे गेला. पाटलाला सांगितलं, पाटील माझ्या घरामध्ये माझी दहा वर्षाची माझी चौथीला असणारी माझी बहीण आहे पाटील, मग काय करू पाटील? एक काम करा ना पाटील, मला तुमचे पोळ्याचे बैल धरू द्या ना पाटील. काय रे बाळा? पाटील माझा बाप दारू पीत फिरतो पाटील, त्या दारून माझी माय मेली हो पाटील, त्या दारून माझी माय मेली. एक काम करा ना पाटील, मला तुमचे पोळ्याचे बैल धरू द्या ना पाटील. अरे काय बाळा? पाटील मी जरा तुमचे पोळ्याचे बैल धरले ना पाटील, तुमच्या घरातले लोक मला दोन पोळे देतील पाटील, त्याच्यामधले एक पोळ मी माझ्या बहिणीला घेऊन जाईल पाटील, आणि त्याच्यामधली एक पोळी मी माझ्या बैलाला चालू करेल पाटील. अरे ज्याला माय नसते ना त्याला मायची किंमत कळत असते. आणि त्याचा बाप जर व्यसनी असेल ना, याचा बाप व्यसनी आहे, याचा बाप दारू पिणार आहे. घरी जाऊन त्या मुलाला विचारा त्या बापाचं दुःख काय आहे. म्हणून सरकार मायबाप एवढा उपकार करा, ह्या दुकानात तुम्ही दारू देऊ नका. हाय ते दारू कोणती विकताय याचं ध्यान ठेवा साहेब, याचं ध्यान ठेवा. अरे इस दुनिया में कौन सी चीज है यहाँ नहीं मिलती, इस दुनिया में कौन सी चीज है यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ मगर वहां नहीं मिलती.